बीडच्या Gevrai तालुक्यातील तांदळा येथील जे अठरा शेतकरी आहेत, एकशे चौदा पैकी अठरा शेतकरी उद्या महाराष्ट्र दिनाचं आत्मदहन आंदोलन करणार आहेत. हे आत्मदहन आंदोलन याच्यासाठी आहे, राष्ट्रीय महामार्गामध्ये त्यांची हक्काची जमीन गेलेली आहे, स्वतःची जमीन गेलेली आहे, मात्र त्याचा मावेजा मिळाला नाही. तो मावेजा आम्हाला मिळाला पाहिजे या लढ्यासाठी ते गेल्या आठ वर्षापासून झटतात, झुंजडतात आणि त्यांचा संघर्ष चालू आहे. अद्याप देखील त्यांचा संघर्ष सुरूच आहे, मात्र त्यांचा संघर्ष आता टोकाला गेलेला आहे. उद्या महाराष्ट्र दिनी ते आत्मदहन करणार आहेत. जे शेतकरी आहेत हेच ते शेतकरी आहेत, बघू शकता तांदळा गावाचं नाव आहे आणि खाली त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही आत्मदहन करतोय. आत्मदहनाचं देखील त्यांनी त्या ठिकाणी अक्षर लिहिलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर याच महाराष्ट्राला, ज्या महाराष्ट्र दिनी आपण संपूर्ण मोठमोठे कार्यक्रम साजरे करतोय, शेतकऱ्यांना आपण एकीकडे योजना देतो, मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर हक्काची जमीन जाऊन देखील त्यांना मावेजा मिळत नाही आणि याच विरोधामध्ये ते उद्या आंदोलन करतात. काय सांगाल सर, तुम्ही उद्या आंदोलन करताय आणि आत्मदहन करणार आहात?
आम्ही सरकारने आमच्या संयमाचा अंत बघितलेला आहे. आठ वर्षापासून आम्ही शेतकरी कमीत कमी शंभर वेळेस मान्य जिल्हा अधिकारी कार्यालयापासून, कमिशनर ऑफिसपासून दिल्ली गडकरी साहेबांच्या ऑफिसपर्यंत जाऊन आम्हाला फक्त शब्दाच्या शिवाय काही भेटलं नाही. मान्य गडकरी साहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्हाला मुंबई कार्य एन एच कार्यालय मुंबई कोकण भुवन यांनी पत्र दिलं की जर तुमची खरोखरच जर शेतामध्ये जमिनीत मधून आमचा रस्ता जात असेल खाजगी, तर आमचे पैसे द्यायला हरकत नाही. हे दोन हजार सतरामध्ये सांगितलं, परंतु त्यानंतर फक्त चालू आहे चालू आहे म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये मान्य उच्च न्यायालय संभाजीनगरमध्ये गेलो. त्यांच्या आदेशाप्रमाणे यांची मोजणी झाली आणि ती मोजणी झाल्यानंतर मान्य उच्च न्यायालयाने आदेश दिला की याच्या दोन महिन्यामध्ये याचा आपण निकाल लावावा. दोन महिने जाऊ द्या, आज बावीस महिने जाऊ द्या, तिसरं वर्ष लागलंय. आम्ही कंटेममध्ये गेलोय, त्या कंटेमला सुद्धा हे माजोरे प्रशासन तिथे हजर राहत नाहीत. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. आणि आतापर्यंत आमच्या ह्या आठ वर्षाच्या लढ्यामध्ये अठरा लोक लोकांनी आपलं जीवन संपवलंय. आज मिळणार उद्या मिळणार पैसे, आज मिळणार उद्या मिळणार. तर आमची सरकारला अजूनही एवढीच, जर आमची तुम्हाला खरोखरच जीवाची शेतकऱ्याची काळजी असेल तर आम्हाला फक्त एवढंच लेखी द्या की तुम्ही तुमच्या मूळ मार्गावरती तुम्ही मुदत घ्या आणि मूळ मार्ग रस्त्यावरती गटावरती आपण आपला प्रवास सुरू करा आणि आमची जमीन आम्हाला शेतकऱ्याला परत द्या. अथवा कुठलाही फैसला न घेतल्यास आम्ही आमच्या गेलेल्या अठरा बांधवाला भेटण्यासाठी आमच्या अठरा एकशे चौदा पैकी अठरा शेतकरी बंधू गनिमी काव्याने हा रस्ता असो, जिल्हा कार्यालय असो अथवा ज्या कार्यालयाने आमच्यावरती अन्याय केलेला आहे, अन्याय अत्याचार चालू आहे, त्या कार्यालयावर आम्ही आत्मदहन करणार हे निश्चित आणि निश्चित आहे.
एकीकडे पाहायला गेलं तर तुमच्या बाजूने खंडपीठाने देखील निर्णय दिलेला आहे, तुमच्या बाजूने निकाल लागलेला असताना देखील कशामुळे नेमकी तुम्हाला मावेजा मिळत नाही?
आपल्या हिंदुस्थानाबद्दल न बोललेलं बरं. ते सरळ आमच्या शेतकऱ्यांकडं कुठली तरी अपेक्षा व्यक्त करतात की आम्हाला काय, आता आम्हाला काय, सध्या आम्हालाच काही नाही, आमचेच कपडे फाटलेले आहेत, तर अजून यांच्याकडे. म्हणून हीच गोष्ट हीच गोष्ट एका सज्ञान अधिकाऱ्याला ही आमची दया आली आणि त्यांनी बावीस एक पंचवीस रोजी आम्हाला कळवलं की आपण केलेली तक्रार खरी आहे, प्रत्यक्षात आमचे गट वेगळे, रस्ता वेगळा आहे आणि आम्ही तुमच्या रस्त्यातून गेलेलो आहोत. म्हणून त्या अधिकाऱ्याला दीड महिन्यामध्ये स्वेच्छा निवृत्ती पत्करावी लागलेली आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्ही उद्या आत्मदहन करणार आहात, या संदर्भात कोणी डिपार्टमेंटचे तुमच्याकडे कोणी अधिकारी कर्मचारी येऊन गेले का? तुम्हाला काही नोटीस वगैरे काही सा सांगितले का?
आम्हाला नोटीस तर जाऊ द्या, कुठल्या एखाद्या मामलेदारपासून, कलेक्टर साहेबापासून, एन एच पासून ते महसूल कुठल्याही अधिकाऱ्याची एव तितकंही जाऊ द्या, आमच्या पोल साध्या आमच्या गावातल्या पोलीस पाटलाने सुद्धा आमच्याबद्दल सहानुभूती किंवा विचारपूस केलेली नाही.
नक्कीच हे दुर्दैव म्हणावे लागेल. उद्या आत्मदहन करतात महाराष्ट्र दिन आहे, माझ्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल, तुमची किती जमीन गेलेली आहे आणि या संदर्भात आता बीडचे पालकमंत्री अजित पवार आहेत आणि काय मागणी उद्या आत्मदहन करताय?
माझी एकूण अठरा गुंठे जमीन गेलेली आहे आणि माझी पालकमंत्र्याकडे एवढीच तक्रार आहे, उद्या मागणी आहे की मला तिचा एकतर मावेजा दिला पाहिजे किंवा माझी जागा मला खाली करून दिली पाहिजे. नसता आम्ही उद्या इशारा दिलेला आहे, एक मे रोजी आम्ही एकशे चौदा शेतकऱ्यापैकी अठरा शेतकरी गनिमी काव्याने आत्मदहन करणार.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या आठ वर्षाचा लढा चालू आहे, या संदर्भात खूप तुम्ही संघर्ष देखील केला त्यांनी बोललेला आहे. आता सरकारकडे तुमची विशेष मागणी काय असणार आहे?
विशेष मागणी हीच आमची की आमच्या एकशे चौदापैकी आत्तापर्यंत अठरा शेतकऱ्यांना जीव आप-, आपला जीव गमवावा लागलेला आहे. राहिलेले शहाण्णव शेतकरी, शहाण्णव शेतकऱ्यांपैकी आज त्यांच्या घरावर कर्जाचा डोंगर, सावकारांची अ, सावकारांची दंडेलशाही त्यांच्या घराकडे चालू आहे. त्यांच्या मुलीबाळीचे लग्न आज त्यांच्यापुढे प्रश्न आकारून उभा आहे. तर हे सगळे प्रश्न आमचे त्या मार्गातून मिटतील असा आमचा एक विश्वास आहे. म्हणून हीच आमची सरकारकडे मागणी आहे की आमचा मावेजा आम्हाला मिळावा.
काय अं, उद्या आत्मदहन आंदोलन करता, काय मागणी नेमकी?
मागणी काय, आमची जी जमीन गेलेली याचा आम्हाला मोबदला भेटला पाहिजे, हीच मागणी आमची राहील.
कसं बघता, एकीकडे अजित पवार बीडचे पालकमंत्री झालेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं काम सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्याकडे काय मागणी असणार आहे गावकऱ्यांची?
आम्ही गेल्या आठ वर्षापासून लढतोय. आमची एकच मागणी आहे की आमच्या ज जो आमच्यावर अन्याय झालाय, जो आमच्यावर या व्यवस्थेने अन्याय केलाय, त्याच्या विरोधात आम्हाला त्याचा मोबदला द्या, एवढीच आमची मागणी राहील.